नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डी पुढे सरकला असला तरी नव्याने डब्ल्यू डी येण्याच्या मार्गावर अफगाणिस्तान मार्गे वातावरण तयार झालं आहे. संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या चक्राकार स्थितीमुळे ढगाळ वातावरण तयार झालं आहे. तर दक्षिणेत केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती तयार झाली आहे. पूर्व भारतात देखील पावसाचं प्रमाण वाढलं आहे. सध्या महाराष्ट्रात निरभ्र आकाश असून दुपारनंतर थोडीफार ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते, परंतु सध्या तरी सर्वच मॉडेल आता पावसाचा प्रभाव कमी असल्याचं दाखवत आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये उष्णतेची लाट नाही. उद्या पुन्हा तापमान वाढू लागेल, कारण पावसाचं प्रमाण कमी होत आहे. प्रत्येक दिवशी तापमान वाढण्याची शक्यता आहे. काही विभागात हे तापमान बेचाळीस ते पंचेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, पश्चिम विदर्भात नऊ तारखेला उष्णतेची लाट असणार आहे. साधारण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं जोरदार तापमान परिस्थिती असणार आहे. अकरा तारखेपासून पुन्हा तापमान घसरणार आहे. थोडी पावसाळी परिस्थिती या दरम्यान निर्माण होत असल्यामुळे पुन्हा तापमान घसरेल. जी एफ एस मॉडेलने सध्या महाराष्ट्रात उघडीप दाखवली असली तरी थोडं सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये ढगाळ वातावरण निर्माण होण्याचा अंदाज दिला आहे. थोडं पश्चिम महाराष्ट्रातही ढगाळ वातावरण तयार होऊ शकतं, सोलापूर, कोल्हापूर, साताऱ्याच्या दरम्यान. केरळ आणि कर्नाटकमध्ये मात्र पावसाळी परिस्थिती असणार आहे. आपण बघतो महाराष्ट्रातील उघडीप ही चार एक दिवसापर्यंत तरी आहे. पाचव्या दिवशी म्हणजे नऊ तारखेपासून पुढे पुन्हा महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. दहा तारखेला देखील महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातील अतिशय दक्षिण टोकाला पावसाळी परिस्थितीचा अंदाज आहे. हे प्रमाण अकराला कमी होईल. मात्र बारा तारखेला आपण बघतो की पुन्हा एकदा मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, दक्षिण कोकण असं पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते.
महाराष्ट्रात विरळ पावसाळी परिस्थिती तेरा तारखेला असणार आहे आणि ती चौदा तारखेलाही असणार आहे. त्यामुळे नऊ तारखेनंतर पुन्हा पावसाळी वातावरण तयार होत आहे. सध्या तरी जी एफ एस मॉडेलप्रमाणेच महाराष्ट्रामध्ये ई सी एम डब्ल्यू मॉडेलने उघडीप दाखवली आहे. सहा तारखेला उघडीप राहण्याची शक्यता आहे. सात तारखेलाही उघडीप राहील. आठ तारखेला उघडीप आहे, परंतु बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या एका चक्राकार स्थितीमुळे किनारपट्टी भागात पुन्हा वातावरण तयार होईल. नऊ तारखेपासून महाराष्ट्राच्या काही दक्षिणी भागात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. दहा तारखेला विदर्भाच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. अकरा तारखेलाही थोडं कोकण किनारपट्टीला पावसाची शक्यता दाखवण्यात आली आहे. बारा तारखेला फारसं वातावरण नाही, परंतु पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. तेरा तारखेपासून वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल, कारण आपण बघतो केरळपासून तर जवळपास गोव्यापर्यंत एक ट्रप तयार होणार आहे. पूर्व भारताकडे पावसाळी परिस्थिती वाढते. चौदा तारखेला पूर्व भारतात बऱ्यापैकी पावसाळी वातावरण असण्याची शक्यता असून छत्तीसगड, ओरिसा, झारखंड, पश्चिम बंगाल, बिहार, उत्तर प्रदेशपर्यंत पावसाळी परिस्थिती असून पूर्व भारतातील नागालँड, अरुणाचल प्रदेश, आसाम, सिक्कीम या भागात देखील पावसाळी परिस्थिती असणार आहे. पंधरा तारखेपासून पुन्हा पूर्वेकडून पावसाळी वातावरण आणि बंगालच्या उपसागरातून देखील भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. सोळा तारखेला आपण बघतो अनेक राज्यांमध्ये पूर्वेकडून पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. वातावरण पूर्णपणे पूर्वेकडून फिरण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात पावसाला सुरुवात होईल सोळा तारखेला. सतरा तारखेला आपण बघतो महाराष्ट्राच्या अनेक भागात पुन्हा पावसाळी परिस्थितीची शक्यता आहे. अठरा एकोणीसला देखील महाराष्ट्रात काही भागात पावसाळी परिस्थिती असणार आहे. एकूणच वातावरण बदलेल पंधरा नंतर आणि पुन्हा पावसास अनुकूल स्थिती महाराष्ट्रात तयार होईल असा अंदाज ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने कायम ठेवला आहे. महाराष्ट्रामध्ये पुन्हा पावसाळी परिस्थितीचा अंदाज वाढणार आहे. येत्या पंधरा दिवसामध्ये थोडं विदर्भ किंवा कोकण, सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. मात्र हे पंधरा तारखेनंतरचं वातावरण आहे. सध्या पावसाचा जोर कमी होणार आहे, परंतु स्थानिक पावसाचं वातावरण चालू राहणार आहे. सध्या पाच तारखेपासून जवळपास नऊ तारखेपर्यंत विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये असणार नाही. विशेष ढगाळ परिस्थिती देखील राहणार नाही, परंतु थोडी पश्चिम महाराष्ट्राच्या भागात ढगाळ परिस्थिती असू शकते. आठ तारखेपासूनच ही ढगाळ परिस्थिती अधिक वाढण्याची शक्यता आहे. नऊ तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा स्थानिक पावसाला अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होऊ शकतात तसा आपला प्राथमिक अंदाज आहे. या ढगाळ परिस्थितीमध्ये वाढ होत जाणार आहे. ठिकठिकाणी पावसाळी परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. आपण सांगली कोल्हापूरचा भाग बघतोय किंवा नाशिकचा भाग बघतोय, ढगाळ परिस्थिती पुन्हा वाढेल आणि स्थानिक स्वरूपाचं पावसाळी परिस्थिती या ठिकाणी निर्माण होईल. हळूहळू हे वातावरण वाढत जाणार आहे. आपण बघतो अकरा तारखेला देखील मोठी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात वाढू शकते. त्यामुळे अशा पद्धतीचं वातावरण बनत जाईल आणि साधारणपणे स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण वाढेल. यातून ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस गारपिटीसह पडण्याची शक्यता राहणार आहे. आपण बारा तारखेला बघतो तीच परिस्थिती आहे आणि या परिस्थितीमध्ये प्रत्येक दिवशी म्हणजे वाढ होताना आपल्याला बघायला मिळेल. तेरा तारखेला देखील आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती तयार होते आहे. तेरा तारखेला आपण बघतो की पावसास अनुकूल असे ढग महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात तयार होत आहेत. चौदा तारखेला यामध्ये आणखी वाढ होणार आहे. म्हणजे साधारण आपण कितीही पुढचा अंदाज बघितला तर वातावरण बदलताना आपल्याला दिसते. मात्र सध्या तीन चार दिवस हे वातावरण कमजोर असणार आहे. पूर्वेकडून पावसाळी परिस्थिती पंधरा तारखेनंतर तयार होते. त्यामुळे महाराष्ट्रात हळूहळू विरळ परंतु अनेक जिल्ह्यांमध्ये पुन्हा पावसास अनुकूल वातावरण हे तयार होणार आहे. आपण बघतो पंधरा तारखेला पुन्हा ढगाळ परिस्थिती वाढते. काही विभागात प्रत्यक्ष पावसाला देखील सुरुवात होऊ शकते. आपण फार पुढचा अंदाज बघणार नाही, परंतु साधारणपणे आपल्याला पुन्हा पावसास पोषक स्थिती ही पंधरा तारखेनंतर तयार होते असं स्पष्ट दिसतंय. त्यामुळे एप्रिल हा पावसाळी असण्याची शक्यता कायम आहे. उद्या सांगली विभागामध्ये तासगाव भागामध्ये एक कार्यक्रमासाठी येतोय. हे द्राक्ष बागायतदारांचं मेळावा असून या ठिकाणी बदलत्या हवामानासंदर्भात आणि शेतीपूरक अशा प्रकारच्या हवामानासंदर्भात आपण माहिती उपलब्ध करून देणार आहोत. तर या ठिकाणच्या आयोजकांचे आपण आभार मानूयात आणि या ठिकाणी साधारण उद्या दहा वाजेपर्यंत आपण हा कार्यक्रमाला पोहोचू. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.